शुभविवाह या मालिकेच्या 2 डिसेंबरच्या भागामध्ये आकाश भूमीला सांगत असतो, हे बघ भूमी, तुला जर का या नोकरीमध्ये खूप त्रास होत असेल तर तू एक काम कर ना, तू हा जॉब सोड ना. यावरती भूमी सांगते, आकाश तुला माहिती आहे ना या जॉबची मला किती गरज आहे ते. या घरची परिस्थिती, आमच्या घरची परिस्थिती खूप बिकट आहे आणि या सगळ्यामध्ये मला या जॉबची खरंच गरज आहे. मी हा जॉब खरंच नाही सोडू शकत. यावरती आकाश म्हणतो, भूमी पण तुला हा त्रास होतोय तो. यावरती भूमी सांगते, काही काळजी करू नकोस आकाश, सगळं काही ठीक होईल. असं म्हणत भूमी आकाशला समजवत असते आणि आकाशला ती पटवत असते. त्यावेळेला आकाशला रागिणीचा मेसेज येतो. आकाशला रागिणीचा मेसेज येतो आणि आकाश तो मेसेज पाहतो, बाळा मी तुझ्यासाठी जेवण बनवून ठेवलेलं आहे, तू लवकरात लवकर ये. असं म्हणत रागिणीने त्याला तो मेसेज सेंड केलेला असतो. आकाश तो मेसेज पाहतो आणि तो विचार करतो, आत्ता जर का मी भूमीला हे सांगितलं की आईचा हा मेसेज आलाय तर भूमीला वाईट वाटेल, म्हणून आकाश काहीच बोलत नाही. तो म्हणतो, भूमी अगं मला निघायला पाहिजे. यावर ते भूमी सांगते, आकाश अरे आत्ता लगेच कुठे निघालास तू? काही महत्वाचं काम आहे का? काही महत्वाची मीटिंग आहे का? यावरती आकाश म्हणतो, आत्ता तरी मीटिंग नाहीये पण नंतर मीटिंग आहे आणि त्यासाठी काही कपडे ट्राय करायचे आहेत, तेच मला घ्यायला जायचं आहे. म्हणजे कसं आहे, आत्ता तुझ्या समोर मला यायचं आहे ना रोज, त्यामुळे मी छान दिसलो पाहिजे ना. भूमी म्हणते, माझा नवरा नेहमीच छान दिसतो, पण मला खरंच खूप चांगलं वाटलं की तू स्वतःकडे लक्ष देतो आहेस, स्वतःसाठी काही गोष्टी करत आहेस. असं म्हणत आता इकडे भूमी आकाशला जाण्यासाठी परवानगी देते. खरं तर आकाश भूमीसोबत खोटं बोललेला असतो, कारण या सगळ्यामध्ये जर भूमीला सांगितलं की मी रागिणीला भेटायला चाललोय किंवा रागिणीने जेवण केलेलं जेवायला चाललोय तर भूमीला वाईट वाटेल आणि आकाशला भूमीला उगाचच नाराज करायचं नसतं, त्यामुळे तो खोटं बोलून निघतो. आणि तोपर्यंत भूमीसुद्धा आता इकडे घरी जाण्यासाठी निघते. त्याच वेळेला भूमी घरी जायला निघाल्यावरती आकाश आपल्या मोबाईलमधून रागिणीला मेसेज करतो की मी लवकरात लवकर येत आहे. आणि त्याच वेळेला इकडे निलांबरी प्रशांतच्या मोबाईलमधून भूमीला मेसेज करते की गोगटे सापडले, तू माझ्या मित्राच्या सोबत मी ज्या ठिकाणी त्याला तुला घेऊन यायला पाठवतोय त्या ठिकाणी ये, म्हणजे माझा मित्र तुला न्यायला येईल आणि त्यानंतर मग तो तुला एका ठिकाणी गोगट्यांना भेटायला सोडेल, असा मेसेज पाठवतो. भूमी तो मेसेज पाहते, भूमी मेसेज पाहते आणि विचार करते, अरे वा बरं झालं, म्हणजे गोगटे सापडले म्हणजे माझं अर्ध काम पूर्ण झालेलं आहे. असा आता मेसेज भूमी पाहते आणि ती खुश होते. तोपर्यंत तिकडून आता मेसेज करून झाल्यावरती इकडे प्रशांत येतो आणि काय गाई तू इथे काय करतेस? यावरती इकडे आता सांगायला लागते निलांबरी, अरे काही नाही, तुझ्या खोलीमध्ये खूप धूळ साचली होती, ती धूळ साफ करते. पण का कुणास ठाऊक प्रशांतला संशय येतो की ही या सगळ्यामध्ये माझा रूम का साफ करायला आली होती.
आणि ती तो केलेला मेसेज डिलीट सुद्धा करून टाकते. त्यामुळे प्रशांतला त्याच्यावरती काही कळत नाही की मेसेज डिलीट केलाय किंवा काय केलाय ते. असं म्हणत प्रशांत आता तिकडून मोबाईल ठेवतो. भूमी तो मेसेज पाहते आणि विचार करते, बरं झालं गोगटे मला भेटलेत ते, म्हणजे प्रशांतला गोगटे भेटलेत ही एक चांगलीच गोष्ट आहे. आपण आता ताबडतोब प्रशांतला कॉल करू बाहेर पडल्यावरती आणि त्यानंतर गोगटेंची भेट घ्यायला जाऊया असा भूमी विचार करते. तोपर्यंत इकडे आता रागिणी जेवण करत असते. तितक्यात तिथे पौर्णिमा येते आणि माझ्या आईने बरोबर मेसेज केलेला आहे. आईने भूमीला मेसेज करून कळवलेला आहे की कुठे यायचंय, काय यायचंय आणि भूमी त्या ठिकाणी जाणार. यावरती रागिणी म्हणते, आता मला या सगळ्यामध्ये आकाशला इथे अडकवून ठेवणं हे सगळ्यात मोठं काम असणार आहे. आकाश इथे राहिला म्हणजे मला या सगळ्यामध्ये काहीही चिंता राहणार नाही त्या भूमीची. भूमीचं आजचं काम तमाम झालं पाहिजे म्हणजे पाहिजेच. या सगळ्यामध्ये भूमीला आता कोणतीही क्लीन चिट आज तरी मी देऊ इच्छित नाहीये असं म्हणत रागिणी खुश होते. तोपर्यंत भूमी इकडे पाहत असते आणि त्याच वेळेला ती इकडे तिकडे पाहते, प्रशांत कुठे आहे, प्रशांतला मी फोन करून बघते. आता इकडे निलांबरी प्रशांतच्या रूममधून जायला काही तयारच नसते. प्रशांत म्हणतो, काय गाई तू काय करतेस इकडे? त्यावर ती निलांबरी म्हणते, अरे काही नाही, बरेच दिवस तुझ्या रूमची साफसफाई केली नाही ना, ती साफसफाई करतेय. निलांबरी मुद्दामच थांबलेली असते, कारण निलांबरीला या सगळ्यामध्ये प्रशांतच्या आता मोबाईलवरती जर भूमीचा कॉल आला तर तो कॉल आपणच रिसीव्ह करावा किंवा प्रशांतला रिसीव्ह करून देऊ नये, हे सगळं तिला आता पाहायचं असतं. आणि ती विचार करते की भूमी एकदा का ऑफिसमधून निघाली की ती ताबडतोब प्रशांतला कॉल करेल, प्रशांतकडून अपडेट घेईल की तू मला बोलवलेस का, आणि मगच ती जाईल. इतकी भूमी नक्कीच अलर्ट असते. त्यामुळे मला प्रशांतला भूमीचा कॉल घेऊ द्यायचाच नाहीये म्हणून ती तिकडे रेंगाळत असते आणि नेमकं तिच्या मनासारखंच होतं. इकडे भूमीचा कॉल येतो प्रशांतला आणि इकडे निलांबरी तो फोन स्विच ऑफ करून टाकते. फोन स्विच ऑफ केल्यावरती आता इकडे प्रशांत येतो आणि काय ग काय करतेस? त्यावरती ती मला खोकला आला, मला पाणी देशील का असं म्हणते. त्यावरती आता तो पाणी आणून तिला देतो आणि मग मात्र निलांबरीचं काम झालेलं असतं. निलांबरी विचार करते, एकदा का या सगळ्यामध्ये ती गाडीत बसली असा मला मेसेज आला की माझं काम संपलेलं आहे. ती गाडीमध्ये बसली की मग मला या सगळ्यामध्ये टेन्शन राहणार नाही की आता ती पोहोचले किंवा नाही पोहोचले हे समजलं एकदा की संपला विषय. गाडीत बसल्यावरती मग तिला कोणीही कॉल करू देणार नाही आणि त्यानंतर मग मला काही टेन्शन नाही. ती गाडीत बसत नाही तोपर्यंत याच्या रूममध्ये मला थांबायलाच पाहिजे असं म्हणत ती आता फोन स्विच ऑफ करून त्याच्या रूममध्येच वाट बघत बसते की जेणेकरून भूमीचा फोन आला म्हणजे तर पुन्हा एकदा फोन काय उचलायला नको किंवा चालू करायला नको. भूमी कंटिन्युअसली प्रशांतला कॉल करत असते. प्रशांतला कॉल करते कारण या सगळ्यामध्ये तिला आता खात्री हवी असते की खरंच प्रशांतने मला प्रशांत कॉल उचलत नसतो. त्याच वेळेला आता तो व्यंकटेश नावाचा गुंड जो की रागिणीने भूमीला किडनॅप करण्यासाठी पाठवलेला असतो तो गुंड तिकडे खाली उतरतो आणि भूमिताई, यावरती भूमी सांगते हो. त्यावर तो म्हणतो मी न प्रशांतचा मित्र, प्रशांतने मला बोलवलंय. यावरती भूमी म्हणते पण प्रशांत पण येणार होता ना, मग प्रशांत मला असं नाही म्हटला की मी येणार नाही म्हणून. यावरती मग मात्र तो सांगायला लागतो अहो माधवरावांची तब्येत हल्ली बरी नसते ना, माधवरावांची तब्येत बरी नसल्यामुळे या सगळ्यामध्ये त्याने मला सांगितलं की तू भूमिताईला त्या ठिकाणी सोड ज्या ठिकाणी तो कोण माणूस येणार आहे ना तिकडे तुम्हाला सोडायला सांगितलंय. असं म्हटल्यावरती मग मात्र भूमी विचार करते की जाऊ दे, गोगटे आले असतील आणि त्यामुळे गोगट्यांना भेटण्यासाठी मला जायलाच पाहिजे. असं म्हणत मग भूमी त्या व्हॅनमध्ये बसते. व्हॅनमध्ये बसल्यावरती आता मात्र इकडे लगेच तो रागिणीला मेसेज करतो. रागिणीला मेसेज करून तो सांगतो की या सगळ्यामध्ये तुमचं काम झालेलं आहे, तिला गाडीत बसवून घेतलेलं आहे, गाडीत बसवून घेतल्यावरती आता तुम्ही ज्या लोकेशनला तिला सोडायला सांगितलेलं आहे त्या लोकेशनला मी तिला सोडणार आहे. असं म्हणत आता मात्र तिला मेसेज पोचतो. तोपर्यंत आजीची तयारी चालू असते. आजी सांगत असते अगं आता आपल्याला मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा 4च दिवस राहिलेत, मग मार्गशीर्ष महिन्यामधले गुरुवार सुरू होतील. या मार्गशीर्ष महिन्यामधल्या गुरुवारी भूमी असती तर मला कोणत्याही प्रकारची काहीही कामं करायला लागली नसती किंवा कोणत्याही प्रकारची अडचण पण आली नसती. भूमीने सगळं सागर संगीत केलं असतं, पण आता भूमी सुद्धा या घरात नाहीये, त्यामुळे आता सगळं तुझ्यावरती जबाबदारी आहे, पौर्णिमा काही कामाचीच नाहीये. असं म्हणत इकडे आता आजी सगळी जबाबदारी मानसीवरती सोपवते. त्यावरती मानसीला ती आता सुतळ आणि आता नारळ या दोघांना मिळून एक तोरण करायला सांगते आणि ते तोरण देवाला अर्पण करायचं असतं. त्यावर ती मानसीला ती सांगते की एक काम कर, तू न नारळाला कुंकू लाव आणि सुतळ आहे ना तिला आता हळदी कुंकू लाव आणि सुपारीला सुद्धा हळदी कुंकू लाव. यावरती इकडे मानसी म्हणते आजी नारळाला फक्त कुंकू का लावायचं? यावरती आजी सांगते कसं आहे ना, नारळ हा आपण एक पुरुषाचं प्रतीक म्हणून मानतो आणि पुरुषांना आपण फक्त कुंकू लावतो ना, हळद नाही लावत, म्हणून त्याला फक्त आपण कुंकू लावायचं आणि हळद कुंकू हे सुपारी आणि सुतळ लावलंस की ते एका स्त्रीचं प्रतीक असतं. भूमी असती ना तर कदाचित भूमीला या सगळ्यामध्ये हे सांगायला लागलं पण नसतं. भूमीने अचूक पद्धतीने हे सगळं केलं असतं आणि म्हणूनच भूमी या घरात हवी होती. यावरती मानसी म्हणते आपण एक काम करूया का, आपण या सगळ्यामध्ये भूमिताईच्या नावाने यावेळेचही जे तोरण आहे ते अर्पण करूया का? असं म्हटल्यावरती आजी म्हणते हा, म्हणजे भूमीने लवकरात लवकर या घरात यावं, सगळं काही सुखरूप व्हावं, सगळं सुखरूप व्हावं यासाठी आपण नक्कीच हे करू शकतो. असं म्हटल्यावरती आता मात्र भूमीच्या नावाने तोरण घालायचं ठरतं. तितक्यात आकाश येतो. आकाश आल्यावरती मग आता आकाश इकडे जरा उदासच असतो. त्यावरती आजी म्हणते काय रे आकाश, काय झालं? मानसी जा बरं याला पाणी आण, आल्यापासून मला हा खूपच उदास वाटत आहे. म्हणून मानसी आता पाणी आणण्यासाठी आकाशसाठी ज्या वेळेला उठते त्यावेळेला त्या तोरणाची एक सुतळीचा धागा हा या सगळ्यामध्ये मानसीच्या इथे अडकतो आणि ते नारळाचं तोरण वाढवतं. सगळ्या नारळ त्या सुतळीमधून बाहेर येतात. आजी हादरते, काय ग हे, काय झालं? हे भूमीच्या नावाचं तोरण कसं वाढवलं? खूप मोठा अपशकून झालाय, माझ्या भूमीवरती कोणतं संकट तर येणार नाहीये ना? भूमीच्या नावाचं तोरण कसं काय वाढवलं? असं म्हणत आजी आता खूपच अस्वस्थ असते आणि या सगळ्यामध्ये आजी आता रडायलाच लागते. आजी रडायला लागते. काय घडलं हे, कसं घडलं हे आजीला काही कळत नसतं. त्यावरती आकाश म्हणतो, आई आजी तू काळजी करू नकोस बरं, हे बघ भूमीच्या नावाचं तोरण जरी वाढवलं असलं तरी भूमीला काही होणार नाही हे मला माहिती आहे, तू काळजी करू नकोस, मी आत्ताच्या आत्ता भूमीला कॉल करतो, भूमीला कॉल करून तिला विचारतो ती सुखरूप आहे ना याची खात्री करून घेतो, तू स्वतः त्रास करून घेऊ नकोस. असं म्हणत आकाश लगेच मोबाईल काढतो आणि फोन करायला लागतो. तेवढ्यात तिथे रागिणी येते आणि काय गाई, तो आधीच किती डिस्टर्ब आहे, तू त्याच्यामध्ये काय नको ते शकून अपशकून करत बसलेस. हे बघ आकाश आत्ताच आलाय आणि तूच म्हणतेस ना की तो उदास आहे म्हणून, मग तरी सुद्धा तू त्याला काय सांगतेस हे असं अपशकून शकून? आकाश पहिला मोबाईल दे असं म्हणत ती आकाशच्या हातातून मोबाईल काढून घेते आणि काही नाही, भूमी सुखरूप असणार आहे, वेड्यासारखं काहीतरी त्याच्या मनात तू भरवू नकोस असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये आकाशच्या हातातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल काढून घेते. मोबाईल काढून घेतल्यावरती मग मात्र ती सांगते, आकाश काही नाही होणार आहे भूमीला, सगळं काही व्यवस्थित आहे, तू या सगळ्यामध्ये काळजी मात्र कसलीच करू नकोस, हा अपशकून शकून काही नसतं. आणि हे बघ मानसी, नारळ वाढवलेत ना ते तोरणं, तर लगेच ते तोरणं परत जोडून घे, काय त्याच्यामध्ये एवढं मोठं असं म्हणत इकडे आता रागिणी मोबाईल काढून घेते आणि ती विचार करते, एकदा का भूमीचा सगळा कार्यक्रम झाला ना, म्हणजे भूमीला जंगलात नेऊन सोडलं ना की तोपर्यंत तुझ्या हातात हा मोबाईल येणार नाही आकाश. इकडे तोपर्यंत भूमी विचार करते की हा माणूस जरा मला वेगळाच वाटतोय आणि ती त्या माणसाला म्हणते, म्हणजे तुम्ही प्रशांतचे कधीचे मित्र, तुम्ही कॉलेजचे मित्र तर वाटत नाही आणि प्रशांतने तुमच्याबद्दल कधी काही बोलला पण नाही. भूमीला संशय आलेला असतो. त्यावरती तो माणूस म्हणतो, सिस्टर चिल करा, म्हणजे कसं आहे ना, आम्ही मुलं आहोत ना, ही आम्ही मुलं कधीच आमच्या सगळ्या मित्रांच्या बद्दल घरी काही सांगत नसतो आणि त्यामुळे तुम्हाला नसेल सांगितलं प्रशांतनी, इतका काय विचार करताय? यावरती भूमी म्हणते नाही हो, तसं नाहीये, म्हणजे आमचा प्रशांत तसा नाहीये हो, तो असं कधीच करत नाही, म्हणजे तो ना त्याच्या मनात जे काही आहे ते सगळं घरी सांगतो, अशी कोणत्याही बाबतीत त्याने कधी आमची फसवणूक नाही केली. असं म्हटल्यावरती तो आता जरासा चिडतो. चिडल्यावरती इकडे भूमीला संशय येतो की हा माणूस चिडतोय का, मी तर याला नॉर्मल प्रश्न विचारलाय, मग हा माणूस चिडतोय का, काय असं आहे की नक्कीच हा माझ्यापासून काहीतरी लपवतोय असं आता भूमीला वाटतं. आणि तिच्या मनातला संशय तेव्हा खरा ठरतो ज्या वेळेला एका ठिकाणी गाडी थांबवून अजून दोन माणसं तो आतमध्ये घेतो. मग मात्र भूमी चिडते, काय चाललंय हे सगळं, ही कोण आहेत माणसं, तुम्ही यांना का आतमध्ये घेतलं, काय आहे, आत्ताच्या आत्ता गाडी थांबवा. यावर तो माणूस म्हणतो नाही नाही, गाडी तर कुठेच थांबणार नाहीये, कसं आहे रागिणी पटवर्धन यांच्यासोबत तुम्ही जर का पंगा घेतलात तर या सगळ्यामध्ये त्याची शिक्षा तुम्हाला भोगावी लागणारच ना, कारण रागिणी पटवर्धन यांच्या विरोधात जो कोणी जाईल त्याला शिक्षा मिळणार. असं म्हणत त्याने आता भूमीच्या समोर या सगळ्यामध्ये हे केलेलं असतं आणि भूमीला बरोबर अडकवलेलं असतं. भूमी सांगण्याचा प्रयत्न करत असते सोडा मला सोडा, पण तो काही ऐकायला तयार नसतो आणि आता तो भूमीला सांगतो तुमची सुटका होणारच नाही, कारण रागिणी पटवर्धन यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की त्या सगळ्यामध्ये तुमची काय व्यवस्था करायची. आता मात्र भूमी हादरते, तिला आलेल्या संकटाची जाणीव होते की या सगळ्यामध्ये आपल्यावरती आपल्या बाळावरती खूप मोठं संकट आलंय, याची जाणीव झाल्यावरती भूमी आता हादरते. काय करावं काय करू नये हे तिला कळत नसतं. पण या सगळ्यामध्ये गुंडांच्या हातून एक चूक घडते, ते म्हणजे भूमीचा मोबाईल हा भूमीच्या हातातच ते ठेवतात. भूमीच्या हातातच मोबाईल असल्यामुळे तिला आता या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट करता येणार असते. तोंडाला पट्टी बांधलेली असते. तोपर्यंत नीलांबरी इकडे आता बसून असते, कधी एकदा फोन येईल पुन्नोचा, कधी एकदा मेसेज येईल की झालंय काम तमाम, किंवा भूमीला या सगळ्यामध्ये अडकवून झालेलं आहे, नेलेलं आहे, तो शिवाय इथून हलता येत नाहीये, म्हणून ती वाट पाहत असते. तितक्यात पौर्णिमाचा मेसेज येतो की भूमी गाडीमध्ये बसले, तुझं काम तू अचूक केलेलं आहेस, तुला आता काहीही टेन्शन घेण्याची गरज नाहीये. असं म्हणत इकडे आता बरोबर तिच्यावरती जे काम सोपवलेलं असतं ते काम झाल्यामुळे आता आपल्या हातामध्ये पैसे येणार म्हणून नीलांबरी खुश असते आणि मग ताबडतोब इकडे प्रशांतचा मोबाईल तिकडे ठेवते आणि निघून जाते. त्यानंतर प्रशांत मोबाईल हातामध्ये घेतो काहीतरी कॅल्क्युलेशन करण्यासाठी, त्याला कॅल्क्युलेटर हवा असतो. तो मोबाईल हातामध्ये घेतल्यावरती तो विचार करतो, अरे बापरे, माझा मोबाईल स्विच ऑफ कसा? मग तो त्याचा मोबाईल स्विच ऑन करतो. त्याचा मोबाईल ज्या वेळेला तो स्विच ऑन करतो त्यावेळेला आता इकडे भूमी विचार करते की आता तर हा जंगलाचा रस्ता दिसतोय, या जंगलाच्या रस्त्यातून आता जर का मी एकदा आतमध्ये गेले तर मात्र मला आता इथून पुन्हा बाहेर पडणं खूप कठीण जाणार आहे आणि त्यामुळे या जंगलामध्ये रेंज पण जाईल. काय करू काय करू, मला आत्ताच काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून या सगळ्यामध्ये मला आता हे सगळं सॉल्व करता येईल, असा विचार भूमी करते आणि ताबडतोब भूमी तिचा मोबाईल काढते. मोबाईल काढते आणि त्या मोबाईलमध्ये ती आता प्रशांतचा नंबर काढते. प्रशांतचा नंबर काढून ती या सगळ्यामध्ये लोकेशन सेंड करते प्रशांतला. ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचं जंगलाच्या समोरचं लोकेशन तिने आता सेंड केलेलं असतं. जंगलाच्या आतमध्ये शिरतानाचं लोकेशन सेंड केलेलं असतं आणि आता त्याच वेळेला तो मोबाईल तिच्या हातामधून खाली ठेवते ती आणि तो खाली टाकून देते. त्यावेळेला गुंड म्हणतात, काय चाललंय, काय काय चाललंय, काय करलंय, तो मोबाईल मला ठेवून द्या, असं म्हणत आता मात्र ते गुंड भूमीकडे पाहतात. मोबाईल काही दिसत नाही, तो खाली पडलेला असतो. भूमीने तिचं काम अचूक केलेलं असतं. या सगळ्यामध्ये भूमीने काम केल्यामुळे मग मात्र आता आकाशपर्यंत ते लोकेशन पोहोचलेलं असतं, म्हणजे प्रशांतपर्यंत लोकेशन पोहोचलेलं असतं. प्रशांत ते लोकेशन आकाशपर्यंत पोहोचवणार असतो. या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे भूमी विचार करते, या गुंडांशी वाद घालण्यात काही अर्थच नाहीये आणि मला आता प्रशांतने लोकेशन एकदा पाहिलं की माझा विषय संपलेला आहे, म्हणजे प्रशांतने लोकेशन पाहिलं तर नक्कीच तो आकाशला पण कळवेल. आता प्रशांत त्याचा मोबाईल ऑन करतो आणि त्याच वेळेला त्याच्या लक्षात एक गोष्ट येते की भूमिताईने आपल्याला लोकेशन सेंड केले, पण हे लोकेशन कसलं असेल, म्हणून प्रशांत ते लोकेशन ओपन करून पाहतो. त्या सगळ्यामध्ये आता मात्र लोकेशन कळालेलं असतं आणि ते लोकेशन असतं जंगलामधलं. जंगलामधलं लोकेशन असल्यामुळे तो आकाशला पण कॉल करून हे सगळं कळवतो की भूमिताईचं लोकेशन मला आलेलं आहे आणि ते लोकेशन जंगलामधलं आहे. मग मात्र आता इकडे आकाशला पण टेन्शन येतं आणि आकाश सुद्धा आता भूमीला शोधण्यासाठी निघतो. इकडे रागिणीचं कारस्थान काही संपत नसतं. रागिणी सांगते, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता आकाश आणि भूमी यांची भेट काहीही केल्या घडू द्यायची नाहीये आणि त्यामुळे त्यासाठी मला काहीही करायला लागेल ते चालेल. पण तोपर्यंत भूमीचं लोकेशन आकाशपर्यंत पोहोचलेलं असतं. आकाश तिकडे जायला निघालेला असतो. मग नीलांबरी पौर्णिमाला फोन करून सांगते, अगं त्या भूमीने कसं काय कुणास ठाऊक पण प्रशांतपर्यंत लोकेशन पाठवले, काय बघा तुमचं काय प्लॅनिंग येते, हे कसलं तुमचं प्लॅनिंग, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये तो मेसेज पोचवते. इकडे रागिणी हादरते, इकडे आता अभिजित पण हादरतो आणि आता ती सांगत असते, काहीही झालं तरी भूमीला तिकडे साखळीला बांधून ठेवले. जंगलामध्ये एका रात्रीच्या वेळेला भूमीला एका जी हातकडी असते त्या हातकडीने झाडाला बांधून ठेवलेलं असतं, जेणेकरून जंगलामध्ये जी जंगली जनावरं आहेत ती येतील आणि भूमीचा फडशा करतील. आता भूमी जीवाच्या आकांताने ओरडायला लागते. त्याच वेळेला तिला आता मागून कसला जनावरांचा आवाज यायला लागतो आणि भूमी हादरते आणि ती आता मदतीची अपेक्षा करायला लागते. तोपर्यंत आकाशला ते लोकेशन पोहोचलेलं असतं. आकाश त्या लोकेशनवरती गेलेला असतो आणि फायनली भूमीला आकाशने वाचवलेलं असतं. रागिणीचा डाव पुन्हा एकदा फेल झालेला असतो. आत्ता तरी मूर्ख आकाशचे डोळे उघडणार का? आणि या सगळ्यामध्ये भूमीला मारण्याचा प्लॅन रागिणीच करत होती हे लक्षात येणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.